नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षकाचे पाठ निरीक्षण कशा आधारे केलं जातं, त्यासाठी कोणकोणत्या नोंदी ठेवल्या जातात आणि याचा अभ्यास तुम्हाला विथ इंटरव्ह्यूच्या तयारीसाठी कशा पद्धतीने उपयुक्त ठरेल याविषयी अगदी थोडक्यात माहिती घेणार आहोत. यामध्ये पाठ निरीक्षण करीत असताना मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर पाठासाठीचे पर्यवेक्षक हे त्यांच्यासोबत या नोंदी ठेवत असतात. तुम्ही मुलाखतीच्या तयारीसाठी जात असताना किंवा जो शिक्षक दैनंदिन पाठही शिकवतात त्यावेळेससुद्धा या नोंदीचा वापर केला जातो. ते शिक्षकाचं नाव, शाळेचं नाव, इयत्ता, तुकडी, विषय आणि तासिका, विषय शिक्षक जो घटक शिकवत आहेत तो संबंधित घटक याची नोंद घेतली जाते. आता इथे पण 1 ते 5साठी, 6 ते 8साठी, 9 ते 10साठी किंवा 11वी ते 12वीसाठी कुठल्या पदासाठी तुम्ही पाठ देत आहात त्यानुसार तुम्हाला या गोष्टींच्या तुमचं मूल्यमापन केलं जातं. पहिली ते पाचवीसाठी जर तुम्ही शिक्षक म्हणून इंटरव्ह्यूला जात असाल तर तुम्हाला कुठल्याही विषयावर म्हणजे पहिली ते पाचवीमधील कुठल्याही एका विषयावर पाठ जी तासिका आहे ती घेता येत असते. त्यानंतर सहावी ते आठवी यासाठी सुद्धा तुम्हाला ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केला आहे, म्हणजे भाषा विषय शिक्षक किंवा समाजशास्त्र विषय शिक्षक, मग कशासाठी तुम्ही अप्लाय केला आहे त्यानुसार तुम्हाला पाठ निवडावा लागतो. नववी दहावीसाठी तुम्ही बी एडची जी मेथड आहे त्यामधील तुमची मेन मेथड किंवा ज्या मेन पदासाठी तुम्ही अप्लाय केला आहे त्या पदाचा पाठ आणि 11वी 12वीसाठी सुद्धा अगदी तशा स्वरूपातच तुम्हाला माहिती म्हणजे विषयानुसार पाठ तुमचा घेणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या वर्गातील उपस्थिती याची नोंद घेतली जाते. अभ्यासक्रमाचं वार्षिक नियोजन तुम्ही केलेलं आहे का याचा विचार ते करतात, केलेलं असेल तर आहे म्हणून. त्यानंतर घटक नियोजन तुम्ही तयार केलेलं आहे का याची पण नोंदी ते ठेवत असतात. याकरिता या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला वार्षिक नियोजन आणि घटक नियोजन करणं किती महत्त्वाचं आहे याबद्दल माहिती दिलेली आहे. आता विषयावार तुम्हाला जर त्याबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यानंतर दैनिक टाचन काढलेला आहे किंवा नाही, नियोजनाप्रमाणे घटक चालू केलेला आहे किंवा नाही, त्यानंतर पाठ्यपुस्तकाचा वापर शिक्षक किंवा विद्यार्थी यांनी किती प्रमाणात केला आहे याचा विचार केला जातो. आता यामध्ये सुद्धा भाषा विषय शिक्षक जे आहेत ज्याच्यामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषांचा समावेश होतो, तर या विषय शिक्षकांना पाठ्यपुस्तक वापरता येतं आणि विद्यार्थ्यांना पण पाठ्यपुस्तक वापरायचे सांगितलेलं असतं. आता या व्यतिरिक्त इतर विषय जे असतात गणित, विज्ञान, किंवा समाजशास्त्र या विषयासाठी शक्यतो पाठ्यपुस्तक न वापरता त्या शिक्षकाने ती माहिती सादरीकरण करणं हे पाठ निरीक्षकाला अपेक्षित असतं. त्यानंतर पाठ्यमुद्दे तुम्ही कोणते काढलेत त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती ते लिहून घेतात. अध्यापन पद्धती तुम्ही कोणती वापरलेली आहे याविषयीसुद्धा ते माहिती नोंदवत असतात, म्हणजे याची पण नोंदी ते घेतात. शिक्षकाचे विषय ज्ञान किती आहे आणि त्या विषयाची पूर्वतयारी किती आहे याची पण नोंद ते करत असतात, याचा पण मूल्यमापन करतात. त्यानंतर शैक्षणिक साहित्य कोणतं वापरलं आहे तुम्ही पाठामध्ये, शैक्षणिक साहित्याचं नाव आणि त्याचा उपयोग कशा स्वरूपात केला आहे याविषयी शेरा ते लिहितात. त्यानंतर विद्यार्थ्यांचा सहभाग घेतला का, कारण विद्यार्थ्यांचा सहभाग जितका चांगला असेल आणि ते जितके समरस होतील तितका पाठ तुमचा चांगला होईल. कशा पद्धतीने घेतला आहे याविषयीच्या नोंदी ठेवतात. फलक लेखन कसं केलेलं आहे याविषयीसुद्धा विचार केला जातो. त्यानंतर सुंदर अक्षर आहे का किंवा लेखनातील शुद्धपणाचा वापर व्यवस्थित आहे का याची पण नोंद घेतात. स्वाध्याय तुम्ही दिला आहे का याची पण नोंद ही दिली जाते. त्यानंतर उपक्रम आणि प्रकल्प याबद्दल तुम्ही काही माहिती दिलेली आहे का, मग ती दिलेली असेल तर तुमचा जो काही पाठ आहे तो अजून अट्रॅक्टिव्हरित्या तुम्ही आपण म्हणूया की त्या पाठाचा समारोप केलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. शिक्षकाचं वर्ग नियंत्रण किती होतं तासामध्ये याची पण नोंद ही घेतली जाते. शिक्षकाची भाषाशैली कशा स्वरूपात होती, प्रमाण भाषेचा त्याने वापर केला का, की आपण म्हणूया की मुलांशी बोलताना कशा स्वरूपात संभाषण शैली त्यांची होती याची पण नोंद ही घेतली जाते. अनावश्यक हालचाली किंवा अनावश्यक शब्दप्रयोग शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी केलेला आहे का हे पण म्हणजे तुमची नोंद घेतली जाते. मग ते शब्दप्रयोग जे आहेत ते चुकीचे असेल तर तो थोडा पाठावर तुमच्या नकारात्मक परिणाम पडतो आणि शिक्षकांना काही मार्गदर्शक सूचना ज्या आहेत ते त्यांना देतात, म्हणजे ह्या सर्व गोष्टीवरून. तर थोडक्यात तुमचा पाठ घेत असताना तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्यात, जेणेकरून याचे निरीक्षण आणि नोंदी हा पुढचा व्यक्ती करणार आहे त्या अनुषंगाने तुम्हाला पाठाची तयारी करता येईल. आणि त्यासाठी तुम्हाला बरेचसे व्हिडिओजसुद्धा आपण आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स सॉरी कम्युनिटी बॉक्समध्ये पोस्ट केलेत, तिथून तुम्ही त्याची लिंक पहा आणि तिथून तुम्हाला अजून काही व्हिडिओ हवे असतील तर ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपण ते पण व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.